Audio Jungle.
मिरजेच्या प्रभाग 5मध्ये मतदान केंद्रावरील वोटिंग मशीन बंद पडल्याने मतदार संतप्त, उमेदवार मतदार प्रतिनिधी तीव्र नाराज. सुमारे दीड तास मतदारांना ताटकळत उभारण्याची वेळ. मिरजेत प्रभाग क्रमांक 5मधील जवाहर येथील चौक 26 नंबर मतदार केंद्रावरील आज वोटिंग मशीन अचानक बंद पडल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला होता. या ठिकाणी सुमारे दीड तास मतदारांना ताटकळत उभारण्याची वेळ आल्याने उमेदवार प्रतिनिधी आणि मतदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू होती, पण अचानक वोटिंग मशीन तांत्रिक अडचणीमुळे बंद पडल्याने पूर्ण मतदान प्रक्रिया थांबली होती. तीन उमेदवारांना मतदान केल्यानंतर चौथे मतदान झाले नाही. दुसरे मशीन लावण्यासाठी सुमारे दीड तास वेळ लागला. निवडणूक विभागाच्या तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी मतदारांना प्रक्रियेला वेळ लागल्याने मतदानाची वेळ वाढवून द्यावी अशी जोरदार मागणी उमेदवार प्रतिनिधी केली आहे.